नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर तेवीसशे एक्क्याऐंशी, सरसंद्र आहे तेवीसशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चोवीसशे, सरसंद्र आहे सत्तावीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र आहे चार हजार सातशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरसंद्र आहे पाच हजार एकशे तेरा, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी या ठिकाणी आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे शहात्तर, सरसंद्र आहे चार हजार सहाशे शहात्तर, जास्तीत जास्त चार हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार शहात्तर, सरसंद्र आहे सहा हजार तीनशे एक, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक सहा हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. जाते लाल शेतमाल तूर. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्र पाच हजार चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक नऊ हजार तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तेहतीस, सरसंद्र चार हजार तीनशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे सात रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.